नागपूर येथे विदर्भ हिंदी साहित्य संमेलन मोर भवन येथे मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न विदर्भ आढावा बैठक संपन्न झाली आहे. या विभागीय आढावा बैठकीला अध्यक्ष म्हणून एस एम देशमुख यांनी मार्गदर्शन केलं आहे. या बैठकीला नागपूर जिल्ह्यातील तेराही तालुक्यातील जिल्हा प्रतिनिधी सभासदांची उपस्थिती होती. पत्रकारांवर होणारे हल्ले आणि खोटे गुन्हे नोंदवणाऱ्याला धडा शिकवू असं म्हणत एस एम देशमुख हे गरजले. मराठी पत्रकार परिषद मुंबई या आपल्या मातृसंस्था असलेल्या संस्थेच्या अधीनस्थ चालणाऱ्या नागपूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं तसंच सरचिटणीस सुभाष वराडे, नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप घुमडवार यांच्या पुढाकारानं घेण्यात आलेल्या पत्रकारांच्या आढावा बैठकीला पत्रकार परिषदेचे विश्वस्त एस एम देशमुख, किरण नाईक, परिषदेचे अध्यक्ष शरद पाबळे हे मान्यवर उपस्थित होते. या सर्व मंडळींनी पत्रकारांशी संवाद साधलाय. या बैठकीला नागपूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे नागपूर ग्रामीण परिसरातून पत्रकार जितेंद्र उके, सुरेंद्र भाजीखाये, दिलीप ठाकरे, संजय खांडेकर, गजेंद्र डोंगरे यांच्यासह अनेक जिल्हा प्रतिनिधी उपस्थित होते.
मगाशी सांगितल्याप्रमाणे तीनशे लोकांचे अर्ज तिथं पडलेले आहेत. दिनकर रायकर असतील, आपले मार्मिकवाले पंढरीनाथ सावंत असतील किंवा आपल्या इकडचे विदर्भातले अनेक ज्येष्ठ पत्रकार आहेत, मला वाटतं द्वादशीवार असतील, ह्या सगळ्या मान्यवर पत्रकारांना देखील अजून पेन्शन मिळाली नाही. सरकारने काय केलंय ही माहिती तुम्हाला पाहिजे म्हणून मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय. सरकारने एक कॉर्पस फंड तयार केलेला आहे आणि त्या फंडामध्ये पन्नास कोटी रुपये ठेवलेले आहेत. म्हणजे सुरुवातीला दोन हजार दोन दोन कोटीपासून सुरुवात झाली, ते वाढत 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 आता पन्नास कोटीपर्यंत आलं. मागच्या बजेटमध्ये ते पन्नास कोटी केलेलं आहे. पन्नास कोटीचं जे व्याज येते त्या व्याजातून सरकार ह्या वेगवेगळ्या योजना चालवतं. म्हणजे त्याच्यात शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी असेल किंवा पत्रकार पेन्शन असेल, त्याचं व्याज आहे ते तुटपुंजं व्याज आहे. पन्नास कोटीचं व्याज काही फार येत नाही आणि मग अधिक पत्रकारांना सरकार पेन्शन देऊ शकत नाही. त्यामुळे तुमचे अर्ज म्हणजे उद्या मी अर्ज जरी केला तरी मला खात्री केलं नाही, माझा अर्ज देखील नाकारतील, काही कारण सांगू पैसे नाही सरकार. त्यामुळे आम्ही सरकारकडे एक मागणी केलेली आहे की हे कॉर्पस फंड वगैरे बंद करा, त्याऐवजी तुम्ही पत्रकार पेन्शन योजनेची साठी बजेटमध्ये विशेष तरतूद जर केली तर मग पैशाची अडचण कधी भासणार नाही. मग आज एकशे सव्वीस आहे, उद्या दोनशे सव्वीस होतील, तीनशे पत्रकार होतील, पैशाची अडचणच भासणार नाही. परंतु त्यासाठी देखील आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे आणि त्यासाठी देखील आपल्याला पुढच्या काळामध्ये रस्त्यावर यायची तयारी ठेवावी लागणार आहे. मग जे शिवराजने सांगितलं पत्रकार संरक्षण कायदा, ते सरकारने आपली फसवणूक केली. म्हणजे दोन हजार एकोणीसला कायदा महाराष्ट्रामध्ये झाला, काही महाराष्ट्रामध्ये पंचवीस तीस ठिकाणी सदोतीस ठिकाणी त्या कायद्याने सरकारने गुन्हे दाखल केले, ते लबाडी बघा. परंतु ते गुन्ह्यांअंतर्गत आतापर्यंत एकाही आरोपीला शिक्षा झालेली नाही. मध्यंतरी अमरावतीमध्ये साम टीव्हीच्या एका पत्रकारावर हल्ला झाला. ते लोक त्यावेळेस तिथं गेले पोलीस स्टेशनमध्ये, त्यावेळेस मग त्यांनी सांगितलं की कुठे येते, कुठं कायदा कुठं आहे, उद्या नाही. परंतु ही चळवळ पुढे गेली पाहिजे. पंच्याऐंशी वर्षाची ही संस्था आहे आणि आणखी पंधरा वर्षांनी आपण शतक महोत्सवी मोठा सोहळा साजरा करतो. मला माहित नाही आम्ही असू नसू, परंतु महाराष्ट्रातले एक पंचवीस पत्रकार जे तरुण आहेत, चाळीसच्या आतले जे पत्रकार आहेत, अशा पत्रकारांची निवड करून त्यांच्या हातामध्ये मराठी पत्रकार परिषदेचे सूत्र देण्याची योजना आम्ही आखलेली आहे. आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून असे जे उमद्या मनाचे असतील किंवा जे काम करणार असेल, ज्यांना थोडी सामाजिक बांधिलकी असेल आणि त्यांची इच्छा असेल आपण पुढे जाऊन काही केलं पाहिजे, तर असा एक पंचवीस तरुण पत्रकारांचा ग्रुप तयार करून त्याच्या हातामध्ये ही मराठी पत्रकार परिषदेचे सूत्र देण्याची एक कल्पना आम्ही आखलेली आहे. आणि त्यासाठी जान्हवी पाटील असतील किंवा आणखी तरुण जे काही मंडळी असेल त्यांना आम्ही बरोबर घेऊन त्यांना वेगवेगळ्या व्यासपीठावर घेऊन आम्ही जातो आहोत. आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की विदर्भातल्या देखील असे तरुण पुढे येऊन मराठी पत्रकार परिषदेच्या धुरा वाहण्यासाठी पुढे येतील, याबद्दल मी निश्चितपणे खात्री आहे मला. शोभाताई असतील किंवा आपले बरोबरची जी काही महिला आघाडी आहे त्याचं नेतृत्व सक्षमपणे करतायत आणि मला त्यांचा विशेष कौतुक वाटतं.
Yuvraj Meshram, Star Maharashtra News, Nagpur.